कुत्रा हा पाळीव प्राणी कलियुगामध्ये आज जर कोणी एकनिष्ठ असेल, फक्त कुत्रा हा प्राणीच आज एकनिष्ठ आहे. मित्रांनो, या कुत्रा एकनिष्ठ कसा झाला, याची कहाणी काय, नेमकं काय झालं, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, या कलियुगामध्ये माणूस कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्या मुलांना शिकवतो, घर बांधतो, शेती कसतो आणि आपला उदरनिर्वाह करतो. परंतु या सर्व गोष्टी करत असताना गावखेड्यामध्ये आजही कुत्रा पाळणं हे आपण प्रमुख समजतो. आणि असंच एक उदाहरण आपण सांगूया. एक वडवळ नावाचं गाव आणि या गावामध्ये एका शेतकऱ्याने जे सर्व कुत्रे पाळतात म्हणून एक कुत्रा पाळला आणि ते कुत्रा पाळल्याच्या नंतर जो मालकाचा आणि कुत्र्याचा लळा असतो त्या पद्धतीने त्या मालकाने त्या कुत्र्यावर जीव लावला आणि कुत्राही आपल्या रोजच्या सवयीप्रमाणे किंवा मालकाची चाकरी आणि एकनिष्ठपणा जपण्यासाठी अहोरात्र त्या ठिकाणी थांबून राहायचा, मालकावर प्रेम करायचा, मालकही तेवढंच प्रेम करायचं. परंतु अचानक एके दिवशी जे काही तानाजी सदाशिव पवार यांचा हा कुत्रा होता, अचानक एक दिवशी तानाजी सदाशिव पवार यांचा मृत्यू होतो आणि तो मृत्यू झाल्याच्या नंतर गावाच्या बाहेर जे स्मशान असतं त्या स्मशानामध्ये गावकरी नातेवाईक त्या तानाजीला घेऊन स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करतात. परंतु हा कुत्रा अंत्यविधीला उपस्थित राहतो आणि सर्व उपस्थित राहिल्याच्या नंतर ज्यावेळेस लोक त्या स्मशानातून गावाकडं निघतात, घराकडे निघतात, त्यावेळेस तो कुत्रा तिथंच थांबून राहिला. एक दिवस झालं, 2 दिवस झालं, 3 दिवस झालं, 4 दिवस झालं, 8 दिवस झालं, तरीही तो कुत्रा तिथून हलायला तयार नाही आणि मोठमोठ्याने ओरडू लागला, रडू लागला. आणि असं त्याला वाटत होतं की कोणीकडून तरी माझा मालक येईन, मला आंबाळून सोंबाळीन आणि परत आम्ही घराकडं जाऊ. परंतु तो कुत्रा वाटच पाहत होता. मग येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं म्हणणं होतं की आज या कलियुगामध्ये पण कुत्र्यासारखा पाळीव प्राणी एकनिष्ठ जर कोण असेल तर तो फक्त कुत्रा आहे. आज आपण बघतो 7-8 दिवस झालं तरी देखील हा कुत्रा या स्मशानात जाऊन बसत आहे, मालकाची वाट बघत आहे, कुठून तरी आपला मालक येईन, आपल्याला भेटन. <clears throat> ह्याच अपेक्षेने तो कुत्रा त्या ठिकाणी बसून आहे. आणि ज्यावेळेस गावकऱ्यांना कळालं, त्यांच्या नातेवाईकांना कळालं की तानाजीच्या आठवणीमध्ये किंवा तानाजीची वाट बघतोय म्हणून हा कुत्रा स्मशानामध्ये बसलेला आहे, आपण त्याला घेऊन जाऊ. लोक त्याला घेऊन जात, बळजबरीने घेऊन जात होते, त्याला दूध पाजत होते, जेवण देत होते, परंतु कुत्रा उचलून जरी नेला तरी संध्याकाळी त्या ठिकाणी रात्र हो सकाळपर्यंत दिवस रात्र तिथंच थांबत होता. मित्रांनो, या वडवळ नावाच्या गावामध्ये ही घटना घडली. मित्रांनो, 21व्या शतकात देखील आपण पूर्वीपासूनच समजतो की कुत्रा हा पाळीव प्राणी खूप एकनिष्ठ मालकाशी असतो, घराची राखण करतो. परंतु आजच्या या जीवनामध्ये मानवाला त्यांच्याकडून काही शिकण्याची आवश्यकता आहे. कारण मित्रांनो, आज सख्खे वैरी होत आहेत आणि जी काही राखण तो सोडा, जीवाचा भरोसा नाही. मित्रांनो, कोण कधी काय करण, कोण कुणाच्या मनामध्ये काय आहे हे आज आपल्याला कुणालाही सांगता येत नाही. म्हणून मित्रांनो, कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. तानाजीचा कुत्रा हा कसा एकनिष्ठ ते आपण बघितलं आहे. मित्रांनो, त्यांनी 8 ते 10 दिवस झालं तो आज पण स्मशानातच आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला या तानाजीच्या कुत्र्याविषयी काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.